विक्री देऊन झाल्या होत्या, तारीखच काढायची राहिली होती बघा, ते लग्नच मोडलं.
हा. कशामुळे बरं?
आता एवढं काही सांगितलं नाही तात्यांनी, पण पोराची बहीण नांदत नाही वाटतं.
हा. तूच वर बघ ते मला सांगा ते खाली बघा.
काय तुमचं
काय माझं
सांगावं पण नाही हा पुढं
पक्षी अंगा भारी है ना?
कवळ्याच येत मग काय काढायला येतं ना.
बाबा मालकाला मोर घालून आली काय घेऊन?
अहो त्याशिवाय ते येतच नाही तर घ्यावंच लागतंय पुढं, नाही तर निघाल्यात तशीच कुठं पण.
बर बर. काम करायला जमतच का पण तुम्हाला?
मग काय करावंच लागतंय, नाही करत तर कोणाला सांग आता, आहे का नाही?
करा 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 करा, चांगलं करा म्हटलं हा.
मग न्यावंच लागतंय. हा मग काय तर येऊ का?
हा हा.
तुमच्यामुळे लोक मला बोला, त्यांना दिसत फक्त मी पुढं घालून आणते तुम्हाला, तुमचे काम दिसते.
नुसतं नुसतं बोलत तोंडाई करत
चला मग
तो तिथं गावात काढ तेवढं. हो
आता मग आले की काढू लागायला.
शर्ट बस एवढी बाय
काय घालायचंच का माहिती ना, काढून ठेवायचंय.
दातोळामुळे झालं. हा
लय बाई.
ते गावात काढ तेवढं. मी याला चांगलं ही मारलं होतं फवारा, जळालेला परत ती पाऊस पडल्यामुळे उगाले.
अहो मग आता पावसाने येणार, काढलं नव्हतं वय ते.
काय कुठं मोठं उगाडलेलं काढायचे, त्यामुळे तुला बोलिलंय ना.
करा लय आलंय पण हा, पावसाने सगळं ओलं झालं.
तू इथं बसली वय जवळ माझ्या पलीकडच्या ठिकाणी, इथं पलीकडे बस की.
हम्म
आगाव आलं परत मन मला म्हणाय मोकळी होईन.
अहो हळू की
आलं तुझ्या आगाव लगेच झालं सुरू.
मग आता येण्यापेक्षा सांगितलेलं बरं नाही. काय का ते बघ काय माणूस आहे.
नाही म्हणत तुझ्या आगाव, बस पुढं बस, तिकडे बस.
अरे हिथलं राहू देऊ होय, माझं काम झाल्यावर करा. आता तोंडच बघत बसते कसं नाही करायची.
ए धरे तात्यांचा फोन आहे.
तात्यांचा? अचानक थांबा. हॅलो, हा बोला ना. काय? हा होय. अगं बाय, कस काय बरं? होय, तुम्हाला कोण सांगितलं? आता बरं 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 झालं नाही तुम्ही ते केलं ना, ते चांगलंच केलं बघा. मग काय आहे नंतर हे करण्यापेक्षा.
हा मी तुम्हाला नंतर फोन करते मग. हा
होय काय म्हणत होता तात्या?
अहो ते धनश्रीचं लग्न नव्हतं का जमलं, पण भाकरी बिकरी देऊन झाल्या होत्या, तारीखच काढायची राहिली होती बघा, ते लग्नच मोडलं.
हा हा कशामुळे बरं?
आता एवढं काय सांगितलं नाही तात्यांनी, पण पोराची बहीण नांदत नाही वाटतं, त्याच्यामुळे मग मोडलंय वाटत.
हा हा आणि त्यांच्या घरी काय ती?
हा मग आता तिथेच असणार ना, नांदत नाही म्हणल्यावर.
हे ना मला अजिबात पटलं नाही माहिती का.
हाय का?
मला सरळ सरळ सांग बरं नेमकं काय कशामुळे असं.
अहो आता तात्यांनी शंभर सोयरिकी जमावल्यात, मग आता त्यांना स्वतःच्या पोरीचं काहीतरी हेच वाटत असेल का नाही?
हा
तुम्हाला माहित नाही होय त्यांचा स्वभाव एक तर कसा आहे.
ते तात्यांचं नको सांगू मला, नेमकं काय झालंय ते सरळ सरळ सांग मला. हे समजलं नाही नेमकं काय म्हणायचं तुला.
अहो काय पोराची बहीण म्हणजे आता धनश्रीची नणंद तिथं राहती.
काय? हा हा
हा उद्या ह्यांचं लग्न झालं, नवरा बायकोच्या मध्ये काही केलं, मग काय करायचं? तिचे संसार मोडणार का नाही? परत त्यांच्या मध्ये तिला तारा सासरवास होणार कोणाला? तिलाच होणार ना.
ते दोघा नवरा बायकोन बघितलं असतं ना, ते तिचा काय संबंध आहे त्याच्यात?
संबंध नाही असं कसं म्हणता तुम्ही?
तुम्हाला सरळ सरळ समजून सांग बरं
त्या माणसाला तर सगळं फोडूनच सांगावं लागत.
काय होत सांगितलं म्हणून सांग की.
अहो पोराच्या घरच्यांच्या ह्याच्यावरून ते कळतं की पोराचा स्वभाव कसा आहे कसा नाही, त्याच्या गुणांवरून यांचे गुण कळते.
लग्न ना त्यांनी नसन मोडलं,
मग
तात्यांना नसन मोडलं, त्यांच्या घरच्यांनी मोडलं असन. लागले सांगायला तुम्हाला फुशारक्या.
काय बोलताय तुम्ही? आता फुशार का काय दावा, खरं तेच सांगते मी.
मग खरं ते सांगते म्हणा. तात्या स्वभाव मला माहिती कसला आहे. कधी पोरीला विचारलं नसन, कधी त्या पोराचे गुण बघितले सगळं, पोराला कडे जमीन आहे का, एकुलतं एक आहे का, असला स्वभाव आहे तात्यांचा. पार त्यांचं पार रक्त लगेच चेक करायचं तर पार वर जात्यात.
अहो कुठल्या कुठं काढायला लागले तुम्ही?
काय कुठले कुठं खरं बोलले कसं सांगायला झोंबत आहे.
काही पण तुमचं उगाचच. त्यांनी काहीतरी विचारच केला असेल का नसन?
तात्या एवढे विचार करणार असते ना असं झालं नसतं माहिती का.
त्यांना कळत नाही होय त्यांच्या लेकीचं. तुम्ही लागले सांगायला.
लागले सांग, मला अजिबात पटलं नाही काही बोल.
पटलं नाही म्हणजे त्यांना कळलं ना उद्या काय झालं असतं मग कमी जास्त, मग काय करायचं? त्या पोरींनी तिथं राहायचं का तसं सासरवात काढीत?
कधी पोरीला मनाने विचारलंय का काय झालंय का काय तर राव तुमची.
आता असं काय बोलता हो तुम्ही?
तुला कुठं बोललोय? तू काय अंग ओढून घेते?
तू काय अंगा ओढून
घाण सवय लागली तुला अंग ओढून घ्यायची.
हाय का? आता मी काय केलंय?
मग काय केलं तू? ओढून काय घेते मग अंगावर?
आता मी मोडले होय ते लग्न.
ते अख्ख्या घरात ना थोडी तनश्री शानी वाटती, बाकीच्यांचं काहीच खरं नाही वाटत मला.
आता आलं का माझ्यावर? मी काय केलंय का?
मी तुला काय म्हणलोय?
तुम्ही बोलतायच तसं.
मी बोललेलं दिसतोय तुला फक्त.
हा तुमचं नुसतं माझ्या घरच्यांवर येतं टिपुरा ठेवायला. तुम्ही ना ते काढूच नका आता. तात्यांचं राहू द्या बाजूला आणि सगळंच राहू द्या, माहिती सगळं मूडच गेलाय.
कर बाडबाड तिथं हातून पांघरून घेऊन झोप थोडं, म्हणजे बरं वाटलं तुला.
हाय का?
तसलीच होय, मूड गेला की लगेच झोपायचं जाऊन.
आता मी झोपतेच बघा जाऊन तिथं. अहो काय पटत आहे तुम्हाला?
लोकांना उकडत.
चाललंय काय आणि तुमचं काय चाललंय? आता झोपायची वेळ आहे वय, तिथं काय चाललं असेल काय नाही आणि तुमचं काय?
मला या तात्यांचा अजिबात पटलेलं नाही माहिती, काही म्हण तुला राग येऊ दे नाही काही वाटू दे,
जाऊन म्हणा मग तुम्ही तसं.
जाणारच मी म्हणायला.
आता तुम्हाला तेच जाऊन तमाशा करायचंय का?
मी तमाशा करतो का एका दिवशी?
नाही तर
म्हणा तमाशात काम कर.
अहो काय बाई बोलताय तुम्ही? जीवाला हाडबीड आहे का नाही?
तुला आहे ना, तुला आहे ना,
काय योगाच तोंडाला येईन ते बाकायचं.
कर काम, नको तोंडाकडे बघू, बस तिकडे,
काय हे पितरांनी करतात काय ना बाई? सगळा राग माझ्यावरच काढा. धरा तुमचा मोबाईल, बसा करीत.
जा घरी झोप.
अहो झोपायसाठी आणले का इथं? हे करायचं करायचं नाही.
हा, कर मग, कर कर, नको बघू माझ्याकडे,
कोणाचं काय आणि कोणाचं काय, सगळं माझ्यावरच काढीत बसा, जसं काय मीच केलंय.
जास्त बाडबाड करू नको माग.
हाय का?
हाय का काय? तर तिकडे बस पलीकडे, मी तुला आधी म्हणलं पलीकडे बस, अंगा खाली परत मला म्हणायचं नाही.
काय माणूस आहे बाई, मुदाम करता ना तुम्ही.
मी आधी
जा. सगळं तिथं सोडून देते, मी करीत बसते. सवयच लागलेली आहे का?
बोल नको आता.
हा करा तुमच्या मानाने.
इकडे कर, जशीन झाडाखाली जाऊन झोपशील.
अहो तुम्ही काढू नको बाई म्हटले. काय डोक्यावर पडल्यावानी करीतात बाई. कोणाचा राग कोणावर नका काढीत जाऊ बरं का, आधीच एक तर माझ्या डोक्याला लई टेन्शन आहे.
नाही काढीत मीच, मी बी जातो घरी, मला बी नाही इच्छा राहिलेली.
तुम्ही तर असं बोलताय सगळं मीच केलंय,
घरी जा तोडून ती
आणि तुम्ही काय हात हलत चालणार काय? जा, मी नाही काही करणार, बस. माझंच मला पडले डोक्याला, काय चाललं असेल तिथं काय नाही.
झाला खेळा कामात खेळ खंडोबा झाला.
ज्यांच्या यावं मलाच वरडावं.
घरी दातोळ.
चला आणि तिथं जाऊन तमाशा करा, तेवढंच येते तुम्हाला.